राजा, सरांपाशी जास्त खोड्या करायच्या नाहीत काय?
हं? अगं तायडे, कळतं की मला, तू चल.
हम्म, छान. अं, सर आत येऊ?
Yes, coming. बसा.
अं, नमस्कार सर.
नमस्ते.
अं, हा माझा छोटा भाऊ. अं,
काय नाव आहे तुझं?
माझं नाव राजा साहेबराव झोळ.
कितवीला आहे?
Seven standard.
बर.
तसा अभ्यासात खूप हुशार आहे बघा. आणि तुमच्या फिनिक्स सायन्स अकॅडमी बद्दल मी खूप ऐकले, म्हणून याला ऍडमिशन करायला घेऊन आले इथं.
कोल्हापूर, सातारा, करमाळा, बीड, सोलापूर, चक्क सांगायचं म्हटलं तर लातूरचे विद्यार्थी सुद्धा आमच्याकडे आहेत. पाचवीपासून बारावीपर्यंत विद्यार्थी आहेत.
हो.
फिनिक्स अकॅडमीच्या बाबतीमध्ये जे तुम्ही ऐकलेलं आहे ते शंभर टक्के करेक्ट ऐकलेलं आहे. आमच्या अकॅडमीची जी सिस्टीम आहे, या सिस्टीमनुसार जर सांगायचं म्हटलं तर पाचवी ते आठवी हा एक आमचं या ठिकाणी सेक्शन राहतो आणि आठवी, नववी, दहावी हा दुसरा सेक्शन राहतो.
हं.
पाच, सहा, सात याच्यामध्ये आम्ही प्री फाउंडेशन करून घेतो विद्यार्थ्याचं. आठ, नऊ, दहामध्ये फाउंडेशन कोर्स आम्ही करून घेतो की जो कोर्स आपल्याला बारावीसाठी महत्त्वाचा राहतो. आता आपल्याला इतक्या पुढे जायची गरज नाही, आता ह्याचं ॲडमिशन आपल्याला सातवीसाठी घ्यायचं आहे.
पण सर, दहावी नंतरची सोय कशी?
ठीक आहे, तुमची इच्छाच आहे तर मी तुम्हाला सगळंच सांगतो. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, फिनिक्स अकॅडमीची जी सेक्शन्स आहेत ते तीन सेक्शन आहेत. पहिला जो आहे ते प्री फाउंडेशन सेक्शन म्हणतो आम्ही त्याला, की जो जनरली ऑल महाराष्ट्रामध्ये कुणाकडेच चालत नाही. हा प्री फाउंडेशन म्हणजे पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी हा सेक्शन आहे. याच्यामध्ये या ठिकाणी जो फाउंडेशनचा सेक्शन येतो आठवी, नववी, दहावी, याची या ठिकाणी अगोदर थोडीशी तयारी केली जाते. दुसरी गोष्ट, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यावर अकॅडमी जास्त भर देते.
बरोबर.
आता तुम्ही म्हणाल सर सर्वांगीण विकास म्हणजे काय?
हं.
मुलगा सकाळी लवकर उठला पाहिजे, याच्यासाठी अकॅडमी त्या मुलाला सकाळी साडेपाच वाजता उठवते, ग्राउंडला पुटअप करते. सकाळी एक तासाचं ग्राउंड झालं की त्याचं त्याने उरकायचं, नाश्ता करायचं, अकॅडमीमध्ये यायचं. अकॅडमीमध्ये आल्यानंतर त्याचा प्री फाउंडेशन सेक्शन, मी सांगितलं की जे फाउंडेशन कोर्स आहे आपला आठवी, नववी, दहावीचा, की ज्याच्यामध्ये आपण ज्या विद्यार्थ्याला I I टीमधून इंजिनिअरिंग करायचे त्याची जेईची तयारी, ज्या विद्यार्थ्याला एन I टीमधून ते इंजिनिअरिंग करायचे त्याचे जेई जेईची तयारी, जो विद्यार्थी म्हणतोय की मला बारावी नंतर एन डी एमध्ये जायचं आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणतो आपण त्याला, ऐकलं असेल तुम्ही ते बी, तर त्याची तयारी.
बरं. हं.
तर या तयारीला आपण जस्ट टच करतो प्री फाउंडेशनमध्ये, म्हणजे पाचवी, सहावी, सातवीमध्ये. आठवी, नववी, दहावीमध्ये फाउंडेशन कोर्स चालू होतो प्रॉपर वे, की ज्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं इंजिनिअरिंगला जायचे जेई, मेडिकलला जायचे तर नीटची एक्झाम येते. तर त्या दोन्ही एक्झामचा किंवा एन डी एमध्ये जायचंय तर एन डी ए एंट्रन्सची तयारी, मर्चंट नेव्हीमध्ये जायचंय तर त्याच्या एंट्रन्सची तयारी, या सगळ्या एंट्रन्सची तयारी करण्यासाठी आपल्याला जे काही फाउंडेशन लागतं, जे काही बेसिक तयारी लागते, ही सगळी तयारी अकॅडमीमध्ये आठवी, नववी, दहावीत करून घेतली जाते. आता तुमचा प्रश्न हा होता की सर दहावी नंतर काय करायचंय? मी आत्ताच सांगितलं त्या पद्धतीने अकरावी बारावीची फिनिक्स अकॅडमीमध्ये सोय आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मला फक्त जेईवर फोकस करायचा आहे, त्याची बॅच अकरावी बारावीसाठी सेपरेट आहे. जो विद्यार्थी म्हणतोय मला N D A N D ever focus करायचा आहे, त्याची बॅच सेपरेट आहे. आणि जो सरासरी विद्यार्थी आहे त्याची M H T C E T, ज्याला महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट आपण म्हणतो, त्याची बी बॅच वेगळी राहते. आणि महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे मेडिकल. जे विद्यार्थी म्हणतात की मला काही कराय करून द्या, काही होऊन द्या, मी किती बी अभ्यास करेल, पण मला गव्हर्नमेंट कॉलेजमधूनच M B B S complete करायचे, त्याच्यासाठी नीटची सेपरेट बॅच आहे. आणि शिवाय मॅडम फिनिक्स अकॅडमीच्या सिस्टीममध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे स्टडी सेक्शन. तर या स्टडी सेक्शनमध्ये ज्या सब्जेक्टचा विद्यार्थी हा राजा ज्या सब्जेक्टचा अभ्यास करणार आहे, जस्ट कन्सिडर करा की या ठिकाणी हा इंग्लिश सब्जेक्टचा अभ्यास करतोय सातवीचा, तर इंग्लिशचा प्रॉपर टीचर तिथं बसून असणार आहे आणि तो टीचर त्याच्याकडून स्टडी करून घेणार आहे.
अरे सर, अपडाऊन आम्हाला एवढं लांबून जमणार नाही हो. मग कसं करायचं?
अपडाऊनच्या बाबतीमध्ये मॅडम मी सांगितलेलंच नाही, फिनिक्स अकॅडमीचे तब्बल चार हॉस्टेल आहेत. मुलींचं एक हॉस्टेल आहे, मुलांची तीन हॉस्टेल आहेत. या तीन हॉस्टेलमध्ये पाचवी, सहावी, सातवी, आठवी ह्या छोट्या मुलांचं एक हॉस्टेल आहे, नववी दहावीचं दुसरं हॉस्टेल आहे आणि अकरावी बारावीचं तिसरं हॉस्टेल आहे आणि मुलींची सोय सेपरेट आहे. आणि तुम्ही म्हणाल की जेवणाचं, फिनिक्स अकॅडमीच्या मेसमध्ये तुम्ही आज जेवला तर तुम्ही पुन्हा पुन्हा भेटायला याल त्याच्याकडे की अरे फिनिक्स अकॅडमीची मेस इतकी कसं काय छान आहे, एवढं सुंदर जेवण दिलं जातं. दोन टाईमचा नाश्ता असतो, दोन टाईमचं जेवण असतं.
सर, आपल्याकडे शैक्षणिक सुविधा काय काय आहेत?
आपण अकॅडमी पूर्णच बघणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन एक सांगेल की ज्याचा सर्वांगीण विकास याच्यामध्ये आम्ही जे पार्टिसिपेट केलेलं आहे सिलेबसमध्येच, त्याच्यामध्ये योगा सेक्शन एक राहतो. ज्या विद्यार्थ्याला या ठिकाणी अदर ॲक्टिव्हिटीज म्हणजे स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे तर त्याचा इंटरेस्ट ज्या स्पोर्ट्समध्ये तो स्पोर्ट्ससुद्धा त्याच्याकडून करून घेतला जातो. या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी अकॅडमीमध्ये शिक्षण आहे. म्युझिकसुद्धा शिकवलं जातं, म्युझिकचा लेक्चर आहे आमच्याकडे.
मग त्या फाउंडेशनचा अभ्यासक्रम कसा असेल काय?
फाउंडेशन, त्याला इंजिनियर करायचं आहे, बरोबर.
फाउंडेशन जनरली विचार करायचं म्हटलं तर जेई जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन ही तीन सब्जेक्टवर घेतली जाते, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स. याच तीन सब्जेक्टची तयारी फाउंडेशन कोर्समध्ये आपण अचूक पद्धतीने करून घेतो. सकाळी नऊ ते बारा हा जो सेक्शन आहे तीन तासाचा, या तीन तासामध्ये रोज तीन सब्जेक्टचं फाउंडेशन करून घेतलं जातं. बारा ते एक जेवायला ब्रेक होतो आणि एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत जो त्याचा स्कूलचा सिलेबस आहे तो शिकवला जातो. आता येतो टेस्टचा पार्ट. प्रत्येक संडेला फाउंडेशनवर टेस्ट घेतली जाते आणि याचा रिझल्ट लगेचच म्हणजे मंडेला तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर करणार आमच्याकडे त्या मोबाईल नंबरवर येणार तो रिझल्ट. चला आपण अकॅडमी बघूया.
तर ही कम्प्युटर लॅब आहे. ऑनलाईन लेक्चरसाठी, ऑनलाईन लेक्चरच्या प्रिपरेशनसाठी पूर्णपणे विद्यार्थ्यांना अकॅडमीनं प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्यासाठी काय आहे की ऑनलाईनसाठी मुलं म्हणतात मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, तर ऑनलाईन लायब्ररीज कम्प्युटर लॅब आपण त्यांना प्रोव्हाइड केलेले आहे, त्यामुळे मुलांना मोबाईलची काय आवश्यकता पडत नाही. तर हे अशा पद्धतीचे आपले क्लासरूम आहेत. व्हेंटिलेशन वगैरे व्यवस्थितरित्या चांगल्या खूप पद्धतीचं आहे. असे टोटल जे क्लासरूम आहेत ते दहा क्लासरूम अकॅडमीमध्ये आहेत. ही स्टडी रूम आहे. संध्याकाळच्या नाईट सेक्शनला आपण मुलांना स्टडीला इथं बसवतो. त्याच्यामध्ये दोन पार्ट केलेले आहेत, मुलींसाठी निम्म आहे. इथं लॉक टाकलेलं आहे. ह्या सेक्शनला मुले असतात, पलीकडच्या सेक्शनला मुलं असतात. त्याच्यामध्ये मुलं आणि मुली पूर्णपणे सेपरेटरित्या कंपार्टमेंटमध्ये अभ्यास करत बसतात. हा क्लासरूम बायोलॉजीचा आहे. इथं विद्यार्थ्यांचं नीटचं प्रिपरेशन या डिजिटल बोर्डवरती केलं जातं.
तायडे, मला अकॅडमी खूप आवडली. माझं ऍडमिशन ह्याच अकॅडमीत कर बर.
सर, आता रजिस्ट्रेशन करू आपण आणि ऍडमिशन पण करूया. आता ह्यालाच आवडले म्हणजे आपण काय बोलणार. चला सर, एवढी अकॅडमी सुंदर आहे, एवढी सोयी सुविधा आहे आणि शिक्षक सुद्धा अनुभवी आहेत. फीजचं थोडं.
शिक्षकांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर जेई नीटसाठी फिनिक्स अकॅडमीने जे टीचिंग स्टाफ लॉन्च केलेला आहे तो टीचिंग स्टाफ ज्याचं नाव या ठिकाणी जेई जेई करायची तर चला राजस्थानला कोट्याला असं म्हटलं जातं, तर ते नाव आता या ठिकाणी Baramati मध्ये ॲटलिस्ट फिनिक्स अकॅडमीने पुसून टाकलंय. तिथलाच वेल क्वालिफाईड स्टाफ फिनिक्स अकॅडमीमध्ये आहे. मेडिकलच्या बाबतीमध्ये लातूरचं नाव घेतलं जायचं एकेकाळी, लातूरचा स्टाफ आमच्याकडे या ठिकाणी आता सध्या टीचिंगमध्ये आहे. आणि माझ्या बाबतीत तर तुम्ही ऐकलेलंच असेल, पंचवीस वर्ष झालं मी मॅथमॅटिक्स शिकवतो. हजारो विद्यार्थी आउट ऑफ मार्क घेऊन टॉपमोस्ट पोझिशनला पोहोचलेले आहेत.
Baramati तील पहिली एन डी ए गर्ल ही फिनिक्स अकॅडमीचीच आहे.
अरे.
आणि मॅडम, तुम्ही आता सांगायचं रिझल्टच्या बाबतीत तुम्ही बोलला म्हणून सांगतो, आर्यन देवकुळे नाव ऐकलं असेल तुम्ही की Baramati मध्ये रिझल्टचा जो डंका वाजतोय तो फिनिक्स अकॅडमीच्या आर्यन देवकुळेचा वाजतोय. त्याचा या ठिकाणी पर्सेंटाईल माहीत आहे का राजा किती आहे? नव्याण्णव पॉईंट एकोणनव्वद पर्सेंटाईल.
फी पण थोडी जास्त असेल ना?
फीचं टेन्शन सोडा, जे तुमच्या गावातल्या शाळेला किंवा स्कूलला जो खर्च येतोय तोच खर्च इथं आकारला गेलेला आहे, जास्त फी नाही. अहो, अकरावी बारावी जेई नीटसाठी आम्ही फक्त एक लाख रुपये एक वर्षाला घेतो, म्हणजे याची फी किती कमी असणार याचा विचार करा तुम्ही. स्कॉलरशिप एक्झाम, तुमचे एक फीच्या बाबतीमध्ये तुम्ही विचारलं की सर फी जास्त असेल असं असेल. जर समजा अकरावी बारावीची जी मी फीज तुम्हाला सांगितली की एका वर्षासाठी एक लाख रुपये फीज आहे. आता तुम्ही आत्ताच सांगितले की मुलगा हुशार आहे, इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमावर अकॅडमी एक फिनिक्स स्कॉलरशिप म्हणून एक एक्झाम घेते, ज्याला पी सॅट असं म्हटलं जातं. या एक्झामचा क्रायटेरिया जो आहे त्या क्रायटेरियानुसार जर या ठिकाणी येस त्याला मार्क चांगली पडली, म्हणजे समजा आमचा एक क्रायटेरिया राहतो की शंभरपैकी सत्तर मार्क पडणारा जो विद्यार्थी आहे, एक जस्ट एक्झाम्पल आहे, तर या विद्यार्थ्याला आम्ही फीजमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के डिस्काउंट देतो.
अरे वा.
पन्नास मार्क पडली त्याला तर त्याच प्रपोर्शनमध्ये थोडंसं कमी डिस्काउंट दिला जातो फीजमध्ये. म्हणजे असे बी काही विद्यार्थी आहेत की ते एक वर्षाला फक्त वीस ते तीस हजार रुपये फीजमध्ये ते वर्ष कंप्लीट करतात, पण त्याला कंडिशन आहे की त्या पी सॅटमध्ये त्याचा स्कोर झाला पाहिजे आणि त्याच्यात तो सिलेक्ट झाला पाहिजे. एक पॉईंट. दुसरा पॉईंट तुमचा असा आहे की सर जी काही फीज आहे ती वन टाइम भरायची का? अजिबात नाही. तुम्हाला इयत्ता अकरावीची फीज भरण्यासाठी अकॅडमीने दोन इन्स्टॉलमेंट दिलेले आहेत. या ठिकाणी पहिली इन्स्टॉलमेंट ॲडमिशनच्या टाईमला कंप्लीट करून घ्यायची आणि दुसरी इन्स्टॉलमेंट तीन महिन्यानंतर तुम्हाला कंप्लीट करायची. बारावीची फी सुद्धा तुम्हाला दोन इन्स्टॉलमेंटमध्ये कंप्लीट करायची. आणि मेस आणि हॉस्टेलच्या बाबतीमध्ये बोलाय बोलायचं म्हटलं तर महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पैसे भरायचे आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जस्ट जानेवारी चालू झालाय तर जानेवारीचे पैसे भरायचे, फेब्रुवारी चालू झालाय तर तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे भरायचे आहेत. त्यामुळे पैशाचा लोड येण्याचा संबंध तर तुम्हाला अजिबातच नाही.
नाही, माझ्या भावाला इंजिनियरच बनवायचं आहे मला.
शंभर टक्के इंजिनियर होणारच. बारावीतनं तो पास झाल्यानंतर तुम्ही मला पेढे घेऊन येणार आहात की सर याला नव्याण्णव पॉईंट समथिंग स्कोर आलाय तुम्ही सांगितलं या पद्धतीने, आणि तो स्कोर येणारच.